भाजपा आमदार Mahesh Landge यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. लांडगेंची सुपारी मिळाल्याचा पोलिसांना फोन आलेला आहे. अज्ञात इसमा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार Mahesh Landge यांना जीवे मारण्यासाठीची धमकी देण्यात आली असल्याची माहिती समोर येते. तर भाजपा आमदार Mahesh Landge यांच्या संदर्भात बातमी आहे. त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची माहिती समोर येते. लांडगेंची सुपारी मिळाल्याचा पोलिसांना फोन आलेला आहे. अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अविनाश परबत. अविनाश, या संदर्भातला अधिकचा तपशील, कशा प्रकारे कारवाई करतायत पोलीस?
हो, नक्कीच. पोलिसांना कंट्रोल रूमला एक फोन आला होता आणि त्यामध्ये Mahesh Landge यांना मारण्याची धमकी आलेली आहे असं त्या पोलिसांना कळवण्यात आलं होतं. त्यानंतर पोलीस यंत्रणा ही सज्ज झाली. पोलिसांनी तपास सुरू केला. त्यानंतर त्या एका इसमाला अटक एका इसमाला पकडण्यात आलं आणि त्यानंतर त्याच्याकडे चौकशी करण्यात आली आणि चौकशी अंती समोर आलं की त्यांनी नशेमध्ये त्यांनी त्यांनी ही हा सगळा धमकी दिली होती.
जी
पोलिसांनी त्याच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. त्याला समन्स देखील देण्यात आलेली आहे. परंतु अतिशय धक्कादायक बातमी ही समोर आली होती का एका स्टँडिंग आमदाराला अशा प्रकारची धमकी दिल्यामुळे संपूर्ण प्रशासन जे आहे ते खडबडून जागा झालं आणि काही तासातच त्या धमकी देणाऱ्या इसमाविरोधात इसमाच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली.
जी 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 धन्यवाद अविनाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.